नमस्कार मित्रांनो, मराठा म्हणजे कोण? ज्यांनी मोगलांच्या घशातून अख्खा हिंदुस्तान भारत मोकळा केला आणि इथल्या प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्यासाठी लढला तो मराठा. हा तोच मराठा ज्यांनी अटकपासून ते कटकपर्यंत अ, स्वाऱ्या केल्या आणि <clears throat> विदेशी आक्रमकांना हुसकून लावलं. हा तोच मराठा ज्यांनी या हिंदुस्थानच्या अ, स्वातंत्र्यासाठी अ, अब्दालीबरोबर पठाणांबरोबर सुद्धा युद्ध केलेलं आहे. पानिपतचं युद्ध आम्ही तीन हजार किलोमीटर जाऊन लढलेलं आहे. हा तोच मराठा आहे जो अठराशे अठरापर्यंत ब्रिटिशांबरोबर शेवटपर्यंत लढला. आणि म्हणून मराठा म्हणजेच महाराष्ट्र नव्हे तर मराठा म्हणजेच संपूर्ण भारत मित्रांनो. आणि म्हणून आज तोच मराठा जो राष्ट्रासाठी लढला, तुम्हाला सांगतो. आणि अ, मुंबई महाराष्ट्राला मिळावी यासाठी जे एकशे पाच हुतात्मा झाले ना, त्यातले सुद्धा ऐंशी मराठा होते. एकशे पाच पैकी ऐंशी मराठा होते. या भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी जेवढ्या लोकांनी अंदमानमध्ये आयुष्यभराचा स- सश्रम कारावास, आजन्म कारावास भोगलेला आहे, त्याच्यात हजारपैकी चारशेपेक्षा जास्त एकटे मराठा समाजातील आहेत मित्रांनो. मुंबई स्वतंत्र होण्यासाठी सुद्धा मराठ्यांचं बलिदान आहे. एवढं सगळं योगदान या देशासाठी आहे. या देशाची राजधानी मुंबई आहे आणि आ- आजही या भारताचा तीस टक्के टॅक्स एकटी मुंबई देते. आणि त्याच मुंबईमध्ये आज लाखो मराठा बांधव आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आलेले असताना शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारने किंवा महानगरपालिकेनं तिथले टॉयलेट्स बंद करणं, तिथले हॉटेल्स बंद करणं, पाण्याची व्यवस्था न होऊ देणं, चहा पाणी न देणं किंवा चहाची व्यवस्था न होऊ देणं, अशा प्रकारे जो काम केलेला आहे तो मोगलांना सुद्धा लाजवणार आहे, ब्रिटिशांना सुद्धा लाजवणार आहे. आणि कोणताही हिटलर, मुसोलिनी सारखे लोकांनी सुद्धा अशा प्रकारे आपल्या शत्रूशी पण वागले नसतील. अशा प्रकारे जर आपलंच सरकार आपल्याच लोकांच्या विरुद्ध भूमिका घेत असेल तर याच्यातून आपल्या लक्षात येईल की हे सरकार संवेदनशील नसून संवेदनाहीन झालेले. ज्या प्रकारची मराठा आंदोलकांची कोंडी सरकार करू पाहतंय हे निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. आणि या कोंडीमुळे डेफिनेटली आता जेवढे आंदोलक मुंबईमध्ये आहेत त्याच्या दहा पटीनं आणखी मराठा आंदोलक शिवाय मराठा समर्थक असणारे लोक या मुंबईमध्ये येतील आणि अख्खी मुंबई जाम होईल. कदाचित मंत्रालय सुद्धा जाम होईल, कदाचित उद्या वर्षा बंगला सुद्धा जाम होईल. मंत्र्यांना सुद्धा जर तुम्ही आंदोलकांना बाहेर जेवू दिलं नाही, खाऊ पिऊ दिलं नाही, तर मंत्र्यांना सुद्धा आतमध्ये काही खाऊ पिऊ मिळेल की नाही हे सा मला डाऊट वाटतो. आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्था राखण्याची आ- जशी जबाबदारी आंदोलकांवरती तशी राज्यकर्त्यांवरती असते. आणि म्हणून जे आंदोलन करायला त्यांना माणुसकी म्हणून, माणूस या दृष्टिकोनातून, आणि आपण आपण एका स्वतंत्र भारत देशामध्ये राहतो, या आंदोलकांना सगळ्या प्रकारचं सहकार्य करणं हे शासनाची भूमिका असली पाहिजे. ते शासन तशी भूमिका घेत नसतील तर म्हणून मगाशी मी जो सगळा इतिहास सांगितला आहे ते मराठे आहेत. मराठ्यांची रसद मारायचा प्रयत्न केला तर मराठे आपली सरहद्द आणखी पुढे पुढे भिडवत असतात. आणि ह्याच तो मराठा आहे ज्यांनी स्वराज्य बारामावरून सुरू झालं ते अख्ख्या भारतभर विस्तार केला. जिथे जिथे मराठ्यांची रसद मारण्याचा प्रयत्न झालेला आहे तिथे तिथे मराठ्यांनी आपली सरहद्द लांबपर्यंत नेलेली आहे, वाढवत नेलेली आहे. त्यामुळे हा विषय सरकारने वाढवू नये.